दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी बजरंग दलातील गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मोहोळ मार्गे धाराशिव येथे मोठ्या प्रमाणात गोवंशाची कत्तलीच्या उद्देशाने अवैधरित्या तस्करी होणार आहे अशी माहिती मिळाली. धाराशिव मार्ग येथे गोरक्षकांमार्फत सापळा रचण्यात आला. रात्री 1:30 वाजताच्या दरम्यान वैराग येथे एक पॅकबंद आयशर वाहन क्रमांक MH 12 KP 3537 हे वाहन गोरक्षकांना संशयरित्या चालवत असल्याचे निदर्शनास आले असता बजरंग दलातील सर्व गोरक्षकांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला. वाहन चालकाने सदर वाहन अतिशय वेगाने पळविण्यास सुरुवात केली. काहीच अंतरावर बार्शी येथील गोरक्षकांनी सदर वाहन ताब्यात घेत प्रथमतः ग्रामीण कंट्रोल रूम येथे सदर घटनेची माहिती दिली. सदर वाहन पोलिसांच्या मदतीने वैराग पोलीस स्टेशन येथे दाखल करून मागील बाजूस पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात जर्शी या गोवंशाची वासरे ही कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक होत आहे असे निदर्शनास आले. सदर वाहनात 72 जर्शी वासरे ही धाराशिव येथे कत्तलीसाठी घेऊन जात आहे असे वाहन चालकाने सांगितले. वाहन चालकावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला व सदर वाहनातील गोवंश हे अहिंसा गोशाळा सोलापूर येथे दाखल करण्यासाठी जात असताना वैराग पोलीस स्टेशनपासून मोजक्याच अंतरावर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत झाडाझुडपात दबून बसलेल्या काही विकृती वृत्तींच्या लोकांकडून सोलापूर व नान्नज येथील गोरक्षकांच्या वाहनावर पोलीस कर्मचाऱ्यांच्या समक्ष अचानकपणे तुफान दगडफेक करण्यात आली. दगडफेक करणारे क्षणातच तिथून फरार झाले. सदर घटनेत बजरंग दल सोलापूर जिल्हासह गोरक्षा प्रमुख योगीराज जडगोणार यांच्या डोळ्यात फुटलेल्या काचेचा तुकडा गेल्याने डोळ्याला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. वेदना सहन होत नसल्याने योगीराज जडगोणार यांनी काहीच अंतरावर जाऊन डोळ्यावर उपचार घेण्यात आले. वैराग पोलीस स्टेशनमध्ये दगडफेक करणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास संबंधित पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. वैराग मार्गे धाराशिव येथे मोठ्या प्रमाणात गोवंशाची अवैधरित्या तस्करी होते व गोरक्षकांवर वारंवार हल्ले होतात. यावर पोलीस प्रशासनाने त्वरित योग्य पाऊल उचलत कसायांवर दबाव निर्माण करावा व महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत राज्यात लागू असलेल्या गोवंश हत्या बंदी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी अधिक प्रयत्न करावेत. संबंधित घटनेतील दगडफेक करणाऱ्या आरोपींना त्वरित पोलिसांनी अटक करीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माहिती बजरंग दल विभाग प्रमुख सिद्धराम चरकुपल्ली यांनी दिली.